सपन्या तुला माहिती ना रे मला किती नाद आहे त्याचा. अरे त्याचा म्हणजे तसला नाही रे, मटणाचा दारूचा. पण तुला काय सांगू, अरे गेले दीड महिना झाला ना मटणाला हात लावलाय ना, घसा कोरडा झाला, ते ओला केलाय माझा. हा अरे मागच्या महिन्यामध्ये श्रावण श्रावण अख्खा बायकोनी बोकांडी बसून श्रावण पाळून घेतलाय माझ्याकडनं. आणि आता ती श्रावण गेला तर लगेच गणपती आला. गणपती आला की अरे तुला काय सांगू, मटण खाऊ दे नाही घरची, मला बाहेर जाऊ दे नाही, दारू पिऊन दे नाही, बायको ऐकती का नाही. एक काम कर, हे बघ बाहेर पडायचं म्हणलं माझ्याकडे पैसे नाही तर. आणि तुला माहितीये तूच माझा मित्र आहे एकमेव, तू असा आहे की तूच मला दारूसाठी पैसे देऊ शकतो. एक जुगाड करू आपण, काय कर माहिती का, तू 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 काय पण कर, पण दारू आणि म- मटणाचं नियोजन करतो. तू दा दारू घेऊन ये र, मी तुला आल्या पैसे देतो. अरे तुला देतो पैसे, विश्वास आहे का नाही माझ्या? तू दारू आण. काय कर माहिती का, खोकल्याच्या बाटलीत दारू होतो ना, मी बायकोला गंडवतो. ये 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 हा, हा, हा. अरे दे तुला काय पैसे ठेव. काय सका पैशाला मला हं, मला म्हणजे का मी क-
हा बाबा, मी सगळं ऐकलं, तुम्ही दारू पिणार आहे.
तू कुठं होता?
तुमच्या माग.
हे कृष्णा, हे माझ्या राजा, अरे असं येड्यासारखा करू नको रे. तू कुठल्या वळातलं पण बसला होता. अरे मम्मीला सांगितलं, मम्मी मला मारल रे.
आता तुम्ही तुम्ही मला मारलं होतं काल तवा, आता तुम्ही मम्मीचा मार खावा.
नको का कृष्णा, असं करू नको का करू. तू म्हणाल ती करायला तयार आहे. तु- तु- तुला काय पाहिजे?
हम्म, सायकल.
अरे, सायकल केवढ्याची, दारू केवढ्याची? माझी दारू तीस रुपयाची, सायकल त- तीस हजाराची. मागच्याच वर्षी घेतली होती का. दुसरं काहीतरी खायचं सांग, दहा पाच रुपयाचं.
हम्म, पिझ्झा.
पिझ्झा?
हम्म, हा.
पिझ्झा खायचा आहे ना? हा, ठीक आहे, आणतो, उद्या आणतो.
काकाला येताना आणि सांगा.
अरे उद्या आणतो की.
आता पाहिजे.
रासला कसला रे तू, सांगतो थांब. मुळावर बसलाय तू नाही माझ्या सपन्या. येताना पिझ्झा आण. अरे चकण्याला नाही रे बाबा पिझ्झा. अरे पोराने सगळं ऐकलं, ब्लॅकमेल करतोय मला, आईचा मार बसवीन सांगतोय, धमकी देतोय. अरे तुझं लग्न नाही झालं ती एक वेगळी गोष्ट, तुला बायकोचं दुःख नाही माहिती, पण मला माहिती, मला माहिती. अ- ब- ब- असू दे, बा- भावनिक करू नको. येताना पिझ्झा घेऊन आण. हा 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 विसरू नको. आणतो म्हणलाय काका, पण मम्मीला काय सांगू नको बरं का.
हा.
हा हा, जा खेळायला जा जा.
पूजा.
काय
काय अगं पूजा, तुझं नवऱ्याकडे ध्यान आहे का नाही सांग बरं? हा
काय झालं तुम्हाला?
काय नाही झालं ते. अगं सकाळपासून मला खोकला येतोय, ध्यान आहे का तुझं माझ्या? नाही नाही ध्यान आहे का? हं? ध्यान मग
सकाळपासून मला तर एकदा बी दिसला नाही खोकलेला.
अगं माझा कोरडा खोकला बाहेर यायला, गळा सुकलाय माझा, कोरडा खोकला बाहेर येऊन येऊन गळ्याला ओलं करायचंय ग. औषध आणायचे मला चाळीस रुपये दे की.
आणि असलं काय?
हे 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 असलं औषध, खोकल्याचं औषध सांगतोय तुला.
नक्की खोकल्याचंच औषध आणणार आहेत ना?
अगं इडी पिडी का तुझी शपथ?
बाई माझी शपथ घेऊ नका, देते तुम्हाला, थांबा.
ह्याच्यामुळे बायकोला कारभार करायचं नसतं.
धरा धरा ही पैसे, जावा खोकल्याची बाटली घेऊन या, मी माझी भाकरी करून घेते.
आ अगं मी नाही जाणार, माझा मित्र येणार आहे औषध, त्याला द्यायचे ना.
बरं द्या मग मित्राला.
झाली सोय माझी.
जेव्हा या लवकर बाटली घेऊन.
ए पांडा, यायला पिशवी फाटकी. पांड्या, हे पांडा, आयला बाहेर किती पाऊस पडतोय पांडा, कळतंय का? टावेल आणून द्यावा. पांड्याची चड्डी ओली वाटत, नक्की पाण्याने ओली का? हे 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 पांडा, आमच्या गावात अयो
अरे बोंबलाय, काय झालं भूकंप आल्याने? माझी बायको आली ना, सुनामी सुनामी. बोल, आणली का दारू?
अंडी ना. अरे तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? एक तर बायकोला खोटं सांगून आलोय. अरे तुला माहिती आहे का, डायरेक्ट कुलूप लावून आलोय.
काय बायकोला आत कोणली काय?
बायकोला आत पडली आणि डायरेक्ट चावी माझ्याकडे. <laughs> हा चावी माझ्याकडं.
चावी बघू.
जर तुझ्याकडे ठेवून जाताना मला दे.
तू सकाळी नाईन्टी हाणून आला का इकडे येताना?
तुला कसं काय माहिती?
अरे नारचाया, तू चावी नाही कुलूप घेऊन आलाय.
अयो म्हणजे ती पण मागणं येत असणार आहे पांडू. त्याच्या अगोदर आपण बसून घेऊ. चल लवकर.
चावी कुठे ठेवले?
चावी म्हणजे चावी कडीला लावून आलोय पांडू.
दारूची बाटली तर नाही सरला.
नाही नाही सगळं आणलंय, it's okay सगळं. चल लवकर बस.
बघू बघू बघू.
पिशवी
कुठलं पिशव्या गोळा करतो बाजारात?
मसाल्याची पिशवी बाबा.
हे बाटली टाकून आणली ना.
मग काय सगळं ओके करून आणलंय सगळं.
आणि पिझ्झा कुठे?
विसरला या.
अरे याडा का असा कसा विचारला?
अयो, आता कसं काय करू?
अरे पोरग माझ्या बोखांडी बसल, त्याच्या आईला नाव सांगेल.
मी आहे ना.
अरे कशाच तो?
विचारलं का काका?
काय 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 बाळा, पिझ्झावाला लय चांगला होता, वारला तो, वारला पिझ्झावाला वारला.
विचारलं का? कसा वारला?
देवा घरी गेला पिझ्झा खाऊन तो. पिझ्झा खाणं चांगलं नसतं बरं का बाळा.
हा वरला वरला वरला.
वारला का?
आ, होय होय वारला.
मला पाहिजे म्हणजे पाहिजे,
आणि कुठनं देऊ याला पिझ्झा?
तुला सांगितलं होतं का आधीच? अरे अरे कशाला आईचं भेगाल तुला का चार चार वेळा? आजच तर माझी गांड फटते आईला बघून तुझ्या.
तुला कुठे, तुला काय पाहिजे दुसरं?
दुसरं काय नाही माहिती मला, नुसता पिझ्झा पाहिजे होता.
याला सांगू मी, याला याला बुके घालीन मी त्याला सांगवलं.
नको का मारू.
गोड गोड आहे ना बाळ, बाळ छान फुलासारखा छान.
नुसतं मम्मीला सांगतो.
मम्मीला नको नाव सांगू नका, मारीन बरं का मी आलो.
मम्मी या.
हर्षला
आली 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 बाबा बाटली लपव.
वहिनी याला सांग ना.
अरे काय होतंय कृष्णा? का हाका मारतोय? काय झालं?
पप्पा दारू पितात.
पप्पा दारू पितात? ओ दारू कधीपासून प्यायला लागलाय?
नाही नाही दारू नाही, ते औषध.
औषध होय.
खोकला खोकला. मागाशी तुला म्हणलं ना ते मला खोकला लागलाय, मित्र औषध घेऊन येणार आहे, पैसे पाहिजे, ती औषध घेऊन आला. ह्याच काय ऐकते?
बरे असू द्या.
मम्मी पप्पाच नाव काय ऐकू? दारू आणली. खोटं वाटतंय तर काका दारू पिऊन आलेत.
मी नाही, तो दारू प्यालाय.
हा म्हणजे मी काय दारू वाटलं पाणी, मी चाललो घरी हो मग माझ्या घरी.
अरे तसं नाही रे बाबा, तू गप्प बस ना का, समजून घे.
मग
ते ना मला औषध आणलंय खोकल्याच
दारू पिले तर इथं का आलेत?
औषध आणायला. बाहेर बघितला किती पाऊस चालू आहे. मी जर बाहेर गेलो असतो बदा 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 भिजलो असतो, आजारी पडलो असतो, सर्दी खोकला ताप जुकाम सगळं झालं.
हा हा
तुझे पैसे
मम्मी मम्मी
असू द्या असू द्या. प्या औषध. पाणी आणून देऊ का?
पाणी पण आण आणि थोडा फरसान पण घेऊन ये.
फरसान कशाला?
त्या त्याला भूक लागली. हे माझं काय, मी औषध
मम्मी
स्वयंपाक केला की जेवाय देते की.
जेवायला वय नको नको, तू औषध औषध घेऊन ये.
मम्मी
अरे तू घबरे.
काय म्हणतो?
घेऊन ये कोणती दारू.
अगे
बरं घेऊन ये जा. बघतेस ह्यांच्याकडं.
ये बाळा.
दारू दे काका,
नाही अजिबात नाही, बारक्या पोरांना दारू दारूची बॉटल नाही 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 अजिबात नाही.
द्या.
नाही हे बघ, हे दादू स्टॅच्यू.
आ गो जादू जादू. हम्म हम्म काय काय करतोय?
इकडे यावं थोडस पुढं. हम्म, मला जादू शिकवता आहे.
ए पांड्या, ए यार तुझं पोरग कसलं कडू का?
बॉटल द्या.
धर.
ठीक आहे.
ही दा दारू नाही, दारू नाही, ही ही
बघायच्या आधीच का घेतली बाटली?
वास वास लय भयानक येतो. अगं नुसतं वासानेच तू चक्कर येऊन पडशील एवढी. म्हणजे तुला काय सांगू. अ- अ- अगं नाही पूजा, अगं दारू नाही, अगं स्वप्न्या.
इकडं
ये ये ये
अमरेंद्र बाहुबली,
आपा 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 इकडे द्या बाटली.
आपा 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 काय माझ्याकडं?
काय
आपा याच्यात दारू या.
दारू?
आ, दारू नाही, खोकल्याचं खोकल्याचं औषध आहे.
हा खोकला
हा
नाही आपा दारूची बाटली.
दारू
आ, खोक द- खोकला खोकला खो- खोकला
आपा दारूची बाटली
खोकला नाही दारू.
ना- दारू नाही आपा, खोकल्याची या.
नाही आपा दारू या.
ए थांबा थांबा, ही काय एक नक्की सांगा बरं काय?
दारू आहे.
नाही
खोकला ब- औषध आहे.
दारू खोकला नाही.
दा- खोकला. अहो आपा खोकल्याची आहे, तुम्हाला
नाही
बरं
काय करायचंय?
दारूची आपा.
काय काय सांगा, मी पिऊन टाकतो.
अहो, तुम्ही कशाला पेता?
आपा तुम्ही कशाला पिताय?
अहो आपा आपा दा- आपा.
आपा आपा
महिष्मती के होने वाले सम्राट राजमाता शिवकामी देवी।
आपा एक गोट तरी ठेवायचा की राव मला.
हा नाही
आपा
हा
कसं लागलं औषध?
भारी वाटलं.
आपा ते दारू होती.
हा नाही तसं वाटलं दारू सारखंच.
बापाला चल्ली वाटतं, बाटली घेतो.
हम्म हम्म बर.
आपा बाटली द्या इकडं.
नाही नाही बाटली नाही देत, नाही देत.
अहो द्या बाटली इकडं.
ए पोरे तू तिकडे जा, तू तिकडे जा, बस तिथं. ए तुम्ही दोघं इकडे
अयो
इकडे या दोघं इकडे. पांडव तू इकडे.
काय
ह्या बाटलीत होतं काय? तुम्ही दोघं खरं खरं सांगा.
औषध होत?
औषध होतं, औषध होतं. हा काय काय होतं यात?
दारू होत मला नाही मार खायचा पांडू, दारू होती, दारू देत.
हा दारू होती.
हा
हा
हे कुणाला गोष्ट सांगू नका, पूजाला तर अजिबात नको. हा
वहिनीला सांगू नका.
नाही सांगत बर का,
हा
हा
पण मला एक असले बाटली आणून द्या अजून.
ए नाही जमणार, इकडे द्या माझी बॉटल, इकडे द्या.
ए,
एक तर मी माझी एक तर घरी खोटं सांगून आलोय मी पांडू, मी आधीच सांगतोय. एक तर पैसे नव्हते माझ्याकडं, पैसे मला पहिले सगळं पैसे दे माझ्या.
अरे तुझं देतो ना पैसे मी, पहिले दारूची बाटली दे ना.
नाही अजिबात नाही मिळणार तुला. द्या. काय करणार तुम्ही?
काय करणार आहे म्हणजे?
काय करणार आहे म्हणजे सांगा कुणाला बी सांगायचं ते मला काय फरक पडत नाही.
हा, मी पूजाला नाव सांगेन. ए, पूजा, पूजा ये, पूजा हो की पाट्या दारू पितो या.
बायको ह्याची बघून घेऊन वहिनी आल्या, वहिनी हो का हे?
दारू पिताय तुम्ही?
हा घे पाटा,
हा का वहिनी?
पप्पा दारू पितात.
हो
अरे नाही, अरे नाही, अगं ह्याने आणली दारू, ह्यांना
घे पाटा.
काय
पण
तावडीत घावतोय मेवना बिचारा,
कुठे जाऊ काय तेव्हा?
पटा. अगं पूजा नको. अयो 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 अयो, अरे तू पोरगा का हायवान?
बिनकामी दोघांच्या वादात, बिनकामी दोघांच्या वादात नवरा.
अगं पूजा नको हाणू, अगं नको हाणू पूजा, अगं नाही पिलू दारू पिलू नाही तरी एवढं हाणते
मम्मी, घे मसाला. आई साहेब, आई साहेब, मसाला घे, पप्पाच्या डोळ्यात टाक.
काय?
मसाला डोळ्यात टाकी चांगली मारती.
अरे जाहिरात करतोय का बापाला दानाला लावतो या? अयो.
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली.